मम्मी, काय खाणार?
AlooParatha.
काय खाणार?
AlooParatha.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र कनिष्क आणि KanishkBites या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज मी एक असा पदार्थ बनवणार आहे जो प्रत्येक घरात खास असतो, गरमागरम AlooParatha. हो मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकलं, AlooParatha. लहानपणी आईच्या हातचे पराठे खाताना कधी विचारच केला नाही की हे बनवायला किती सोपं असतं, पण आज आपण ट्राय करणार आहोत. चांगल्या पराठ्यासाठी पीठ छान मळलं पाहिजे. इथे मी गव्हाचं पीठ घेतलंय, त्यात मीठ आणि थोडंसं तेल घालतोय. पीठ मळायला वेळ लागतो, पण जितकं मऊ पीठ तितके पराठे चवदार लागतात. बघा, हे एकदम मस्त मळलंय. आता थोडा वेळ झाकून ठेवू. मग येतो खऱ्या टेस्टचा भाग, बटाट्याचं स्टफिंग. कारण AlooParatha म्हणजे हा मसाला जितका चवदार तितका पराठा भन्नाट. आता मित्रांनो, आपण एक पातेलं घेतलं, पातेलं गरम झालं, तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर राई टाकली. राई तडतडल्यावर जिरे टाकले. जिरे टाकल्यानंतर कढीपत्ता टाकला. कढीपत्ता जिरे लाल झाल्यानंतर आपण त्यामध्ये लसूण, आलं आणि मिरचीचं ठेचलेलं ठेचा टाकला. या ठेच्याला चांगलं परतून घेतल्यानंतर त्यात आपण बटाटे आणि हळद टाकली आणि सगळं मिश्रण एकजीव करून घेतलं. मित्रांनो, सगळं मिश्रण एकजीव केल्यानंतर त्यात आपण कोथिंबीर आणि कसुरी मेथी टाकून फ्राय करून घेऊयात. मित्रांनो, भाजी मस्त आपण खरपूस भाजली तर पराठ्याला भन्नाट अशी चव येते, त्यामुळे भाजी जरा 1-2 मिनिटं चांगली परतून घ्यायची. मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता आपली भाजी किती मस्त कलर आलेला आहे आणि घरभर मस्त सुगंध पसरलेला आहे. आता मित्रांनो, आपण पराठ्याबरोबर खाण्यासाठी चटणीची तयारी करून घेऊयात. त्यासाठी आपण 2 लसणाच्या पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या, एक छोटासा तुकडा आल्याचा, थोडी कोथिंबीर आणि एक वाटी घाटी शेव टाकलेली आहे. त्यात आपण आता जिरं टाकायचं. आणि बघा मित्रांनो, हे 1 रुपयाचं पॅकेट मिळतं जलजिराचं, हे तुम्ही टाकून बघा, याने एक भन्नाट चव चटणीला येते. नक्कीच ट्राय करून बघा. आणि त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चटणी तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे. आता चटणी ही आपल्याला खाण्यासाठी रेडी झालेली आहे. मित्रांनो, आपल्या चटणीचा कलर तुम्ही बघू शकता. आता आपण एक लाटी घेऊयात. लाटीचा एक चांगला गोळा करून घेऊयात. गोळा करून घेतल्यानंतर त्यामध्ये वाटीसारखा आकार करूयात, कारण आपल्याला त्यामध्ये भाजी भरायची आहे. त्यानंतर आपण जे बटाट्याचं मिश्रण केलं होतं ती भाजी आपण यामध्ये भरणार आहोत आणि मस्त पॅक करून घेणार आहोत. आता ही लाटी गोल केल्यानंतर मित्रांनो बघू शकता, याला पीठ लावायचा. पीठ लावल्यानंतर याला हाताने थोडंसं चपातीचा आकार द्यायचा. बघू शकता तुम्ही मी कशा प्रकारे याला चपातीचा आकार देत आहे. चपातीचा आकार दिल्यानंतर मस्त हलक्या हाताने मित्रांनो आपल्याला हे पराठा लाटून घ्यायचा आहे. जर तुम्ही याला जोर लावला तर याची स्टफिंग बाहेर येण्याची शक्यता असते, त्यामुळे हलक्या हाताने याला लाटून घ्यायचा.
मित्रांनो, लाटताना फार जोर लावायचा नाही, नाहीतर स्टफिंग बाहेर पडेल. हळूहळू लाटलं की एकदम जास्तीचा मऊदार पराठा आपल्याला खायला मिळतो. पराठा लाटून झाल्यानंतर मित्रांनो मस्त तवा ठेवायचा. तवा गरम झाला की त्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि आहा, पराठा आपला बघा आपण किती मस्त पराठा टाकलेला आहे. पराठा टाकल्या टाकल्याच 10 ते 15 सेकंदातच पराठा आपल्याला उलटायचा आहे, नाहीतर पराठा आपला वातड होऊ शकतो आणि खाताना तो चांगला लागणार नाही. आता पराठा मी जसं पलटलं त्याच पद्धतीने तुम्ही पलटा आणि या पराठ्याला मित्रांनो 10 ते 15 सेकंदातच आपल्याला पलटायचं आहे आणि थोडं थोडं तेल टाकून या पराठ्याला चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून पराठ्याची चव अजून वाढेल. आता तुम्ही बघू शकता पराठा किती छान आपला भाजलेला आहे. आता हा पराठा मित्रांनो मम्मीला देण्यासाठी पूर्णपणे रेडी झालेला आहे. आता हा पराठा आपण मम्मीला देऊयात आणि तिचं लास्टचं आपण रिॲक्शन बघूयात. मित्रांनो, मम्मीचं रिॲक्शन नक्कीच बघून जा. पराठा आम्ही चटणी आणि दह्याबरोबर देतो. किती सोपं आहे ना? आता तुम्हीही ट्राय करा तुमच्या मम्मीसाठी आणि मला कळवा कमेंट्समध्ये. मला सांगा हा कोणी कोणी आईसाठी पराठा बनवलेला आहे, कसा झाला AlooParatha. आणि हो, पुढच्या रेसिपीसाठी सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. मम्मी,
एक नंबर.
परी कसा आहे?
कसं आहे?
कसा आहे? आणि एक लाईक नक्कीच करा.